चार सहा महिने थांबा, मला राज्य सरकार बदलायचं आहे, शरद पवार. सरकारला अनुदान द्यावेच लागेल, नाही दिले तर रस्त्यावर उतरायला लागेल. चार सहा महिने थांबा, मला राज्य सरकार बदलायचं आहे. निर्णय घेण्याचा अधिकार तुमच्या हातात द्यायचा आहे, त्यासाठी तुमची साथ हवी आहे. लोकसभेला साथ दिली त्याबद्दल आभार, असं राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार म्हणाले. शरद पवारांनी काल बारामतीतील वकील डॉक्टर यांच्याशी संवाद साधत त्यांचे प्रश्न समजून घेतले होते. आज त्यांनी बारामतीमधील शेतकऱ्यांशी संवाद साधलाय. शरद पवार म्हणाले, नियमित पाणी आहे ते मिळायला पाहिजे. माझा दोन एकरचा भाग मंजूर आहे आणि सहा एकरचं पाणी घेतो. हा उद्योग थांबल्याशिवाय तुम्हाला न्याय मिळणार नाही. माझ्या डोक्यात असं आहे की हा तुमचाच प्रश्न आहे असं नाही. आम्ही जाईल तिथे लोक म्हणतात दुधाच्या भावासंबंधी राज्य सरकारपुढे म्हणणे मांडावे लागेल, असं आश्वासनही शरद पवार यांनी दिले. माझ्याकडे दहा वर्ष देशाच्या शेतीचं काम होतं, त्यावेळी कर्जमाफी केली, शेतीमालाचे भाव वाढवून दिले. सत्तेचा वापर लोकांसाठी करायचा असतो.
तुम्ही मला चार सहा महिने द्या. चार सहा महिन्यात मला सरकार बदलायचं. तर सरकार बदलल्याशिवाय आपल्याला पाहिजे तशी धोरणं घेता येत नाही. मी स्वतःची
सहा महिने दूधवाला थांबतच नाही हो.
Bureau report, S B N Marathi, Baramati.